Hello friends, welcome back to my channel. तर आज आपण पाहणार आहोत हुलग्याची उसळ. तर त्या उसळीसाठी आपल्याला पाच कांदे लागणार आहे, चार किंवा पाच, आणि आपण ते बारीक पद्धतीने कट करून घ्यायचे आहे. त्यानंतर आपण प्लेटमध्ये काढून घ्या, जेणेकरून आपल्याला दुसरं जे काही कापायचं आहे त्या कापू शकतो. तर इथे मी टोमॅटो घेणार आहे. आलीच नाही अजून टोमॅटो, बरं येतील, थांबा, काळजी करू नका. तर सॉरी, टोमॅटो तर आलाच नाही, कांदा कमी पडला होता, त्यामुळे मी अजून एक कांदा घेतला आणि इथे ॲड केला. तर अशा पद्धतीने हुलग्याची उसळ करताना कांदा नीट बघून घ्यायचा, माझ्यासारखं करायचं नाही. तर मी इथं आता टोमॅटो घेतले आहे, दोन टोमॅटो प्रत्येक भाजीला इनफ होतात. जास्त टोमॅटो टाकल्यावर भाजी काही चांगली लागत नाही, त्यामुळे दोनच टोमॅटो घाला. तो कितीही माणसांची करा पण दोन टोमॅटोच घाला. दोन माणसांची असेल तर एकच घाला, चार माणसांची असेल तर दोन घाला, पाच माणसांची असेल तर दोन घाला. तर अशा पद्धतीने टोमॅटोचे बारीक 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 कटिंग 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 पीस करून घ्यायचे आहेत. आणि आपण इथे कढीपत्ता आणलेला आहे, तर तो कढीपत्ता मी धुवून घेतलेला आहे आणि आपण तो ओढून घ्यायचा आहे पटकन असा आणि एका प्लेटमध्ये ठेवून द्यायचा आहे. त्यानंतर आपल्या इथं कांदा, इथे टोमॅटो रेडी झालेला आहे. आता आपली वेळ आहे ती भाजी तयार करण्याची. रफ सामान आपण काढून घेतलेलं आहे, साहित्य आधी, आणि ते तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तर आता तेल गरम झालेलं असता झाल्यानंतर त्याच्यामध्ये मोहरी टाकायची. ही अशी मोहरी फुटते, बुडबुड बुडबुड येतात आणि मोहरी फुटल्यानंतर आपण जिरेही टाकून घ्यायचे आहे. तर एक चमचा मोहरी, एक चमचा जिरा. आत्ताशी फुटायला लागली बघा मोहरी, साईडनी साईडला जायला लागली. तर माझं तेल तापलं नव्हतं याचा अर्थ तुम्ही अशी चूक करू नका. मी हे का दाखवते, कारण काही काही वेळेस अशा चुका होतात. तेल जर गरम नसेल तरी आपण मोहरी टाकून मोकळं होतो. तर गरम होऊन द्यायचं आणि त्यानंतरच मोहरी टाकायची आणि जिरे टाकायचं. आता आपण इथे कांदा घालणार आहोत. तर इथे मी कांदा घालायच्या ऐवजी आधी कढीपत्ता घालायला पाहिजे होता, पण तो माझ्याकडनं विसरला. तर मी आता ते कांदा घालून घेते. आता राहिलेला कढीपत्ता परत टाकते त्याच्यामध्ये. काय करणार आता, ह्या चुका होतच असतात. घाई गडबड, घरातले बाहेरचे पाहुणे रावळे सगळे एकाच ठिकाणी आलेले असतात, ते पण स्वयंपाकाच्या टायमिंगला झालं. तर अशा पद्धती अशा गोंधळामुळे एक एक वस्तू मागे पुढे होते टाकायची, तर त्याचं काय एवढं वाटून घ्यायचं नाही. कांदा साईडला करायचा आणि कढीपत्ता आपला तळून घ्यायचा.
तर त्यानंतर आपण याच्यामध्ये काय टाकणार आहोत, टोमॅटो. तर इथे टोमॅटो टाकण्याचा व्हिडिओ माझा गायब झाला, तर मी ते टोमॅटो टाकून घेतली आहे आणि हळद टाकली. तर त्याच्या व्यतिरिक्त काय नाही टाकलं, हळद आणि थोडंसं मीठ टाकलं, कारण हां मीठ म्हणजे थोडंसं पाणी सुटतं ना टोमॅटोला हळद मिठाने, आणि व्यवस्थित असा टोमॅटोचा अर्क त्याच्यामध्ये उतरला जातो. तर हळद आणि मीठ असं टाकून घ्यायचं आहे आणि पाच मिनटे चांगले बारीक गॅसवर परतू परतू घ्यायचं आहे. झाकण ठेवलं तरी चालेल. तर माझं बघा तेल तर सुटलं आहे पण भाजलेलं नाही आहे, तर मी अजून भाजून देणार आहे. परतत राहायचं आहे आपलं, काय म्हणतात ग्रेव्हीच म्हणावी लागेल याला. तर ही ग्रेव्ही आपण टोमॅटो कांद्याची परतून घ्यायची आहे. आणि आता आपण इथे खडा मसाला जो आपला घरात मसाला तयार करतो आपण एक वर्षभराचा, तो इथे ॲड करायचा आहे आणि त्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने आपला मसाला इथे आपण ॲड केल्यानंतर परत परतून घ्यायचा आहे. बारीक गॅस ठेवणं खूप गरजेचं आहे या टायमिंगला. तर झालेलं आहे आपलं असं परतून, तेल पण सुटते साईडने. तेल मी काही जास्त टाकलं नाही त्याच्यामुळे ते काही जास्त सुटणार नाही. तेल आम्हाला कमी लागतं, आम्ही कमीच तेल वापरतो, तुम्ही पण कमीच वापरत जा. जास्त तेल वापरून काय करणार, पिंपल्स येणार, कुठं घसा दुखणार, कुठं काय होणार, त्यापेक्षा बरं आहे आपलं सेफली. आणि हुलगे आपण शिजवून घ्यायचे आहेत असे कुकरमध्ये. शिजवल्यानंतर आपण त्यामध्ये हुलगे टाकायचे आहेत. तीन ते चार पाच शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत हुलग्याच्या. आणि ओनली हुलगा हुलगा टाकायचा आहे, कारण आपली ही हुलग्याची उसळ आहे, हुलग्याची भाजी नाही. तर इथे उसळ असल्यामुळे मी इथे मसाला ॲड केला आहे आणि भाजी असली तर इथे मी मिरची पावडर ॲड करते. हा फरक विसरायचा नाही कधीच. मिरची पावडर इथे टाकायची नाही, इथे मसालाच टाकायचा आहे. आणि ज्यावेळेस आपण हुलग्याची रसाभाजी करतो त्यावेळेस तिथे मिरची पावडर टाकायची आहे. ओनली मिरची पावडर, don't anything. तर अशा पद्धतीने हुलगा आपण परतून घ्यायचा आहे. तर इथे कोथिंबीर शिल्लक होती घरामध्ये, तर मी इथे टाकली आहे. कोथिंबीर चांगली असते, पण मला कोथिंबीर चिरण्याचा खूप कंटाळा येतो, कारण कोथिंबीर ही लास्टला यूज केली जाते ना. तर जाऊ द्या. अशा पद्धतीने आपला हुलगा तयार झालेला आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा माझ्या यूट्यूब चॅनल.